रत्नागिरीमध्ये दापोली इथं पाहणी दरम्यान मंत्री नितेश राणेंनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना दम दिला. काही महिन्यांपूर्वी गाड्या पार्किंगवरून दोन समाजात इथं राडा झाला होता. या घटनेची स्थानिकांकडून चौकशी करून बंदर विभाग अधिकाऱ्यांना खडसावलं. बोट पार्किंगच्या जागेवर गाड्या पार्किंग कशा होतात असा प्रश्न यावेळी त्यांनी उपस्थित केला. छत्रपती संभाजीनगरमध्ये बेचाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. उन्हाचा तडाखा वाढत असल्यामुळे नागरिक हैराण झाले. यंदा पहिल्यांदाच एप्रिलमध्ये तापमान बेचाळीस अंशांवर गेले, त्यामुळे नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन केलं जात आहे. पुण्यामध्ये मार्केट इथं आंब्याची आता आवक वाढली. मार्केट यार्डमध्ये आंब्याची आवक वाढली आहे. आंब्याचे दर त्यामुळे आवाक्यात आले आहेत. किरकोळ बाजारात आंब्याचा दर चारशे ते आठशे रुपयांपर्यंत घसरलाय आणि यंदा कोकणामध्ये आंब्याच्या उत्पादनात घट झाली. आंबा पंधरा मे पर्यंत बाजारात उपलब्ध असेल असं व्यापाऱ्यांनी म्हटलंय. गोंदियामध्ये गाळमुक्त धरण आणि गाळमुक्त शिवार योजना राबवण्यात येते. तलाव आणि धरणांमधल्या पाण्याची क्षमता वाढवण्यासाठी योजना राबवली जाते. या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यशाळांचं आयोजन करण्यात आलंय. आमदार परिणय फुके आणि सिंचन विभागाच्या अधिकाऱ्यांनी उपस्थित लोकांना माहिती दिली. जुन्नरच्या उदापूरमध्ये भैरवनाथ महाराजांचा यात्रोत्सव पार पडला. यात्रेनिमित्तानं कुस्ती स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. स्पर्धेमध्ये राज्यातल्या नामांकित महिला आणि पुरुष पैलवानांनी सहभाग नोंदवला आणि यावेळी कुस्त्यांची दंगल पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली. पुणे मुंबई महामार्गालगतच्या किवळे ग्रामस्थांनी साखळी आंदोलन केलं. पहलगामधल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ हिंदू समाजाकडून आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या. गोंदियातील फुलचूरमध्ये भाजपच्या वतीनं पहलगामधल्या हल्ल्याचा निषेध नोंदवण्यात आला. या हल्ल्यामध्ये मृत्यू झालेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. ग्रामस्थांसह आमदार विनोद अग्रवाल यांनी दहशतवाद्यांना धडा शिकवण्याची यावेळी मागणी केली. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा मावळच्या देहू रोडमध्ये निषेध नोंदवण्यात आला. हिंदू समाज बांधवांनी हातात पाकिस्तान विरोधातले फलक घेऊन घोषणाबाजी केली. हल्ल्यामध्ये मृत्यू झालेल्या लोकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. पुण्यातील नारायणगावमध्ये मुक्ताबाई आणि काळोबा देवाच्या यात्रेला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. यात्रेनिमित्तानं मंदिराला विविध रंगी फुलांनी पानांनी सजवण्यात आलं. या यात्रेसाठी तमाशा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक गर्दी करतात. जम्मू काश्मीरमधल्या पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा अभिनेता मकरंद अनासपुरे यांनी जाहीर निषेध केला.
संस्थापक अध्यक्ष माननीय सुभाषजी धोत्रे. आज खरं तर आपल्या या कार्यक्रमाला थोडीशी दुःखाची झालर आहे.
दहशतवाद्यांना परमेश्वरांना त्याच्याकडे बोलावून घ्यावं आणि त्याचा धर्माविषयी असलेल्या कल्पनांचा ब्रेन वॉश करावा, त्यानंतर त्यांना माणूस म्हणून परत पाठवावं असं यावेळी अनासपुरेंनी म्हटलं.
पहलगाममध्ये मला असं वाटतं की पहलगाममध्ये ज्यांनी हल्ला केला त्यासहित जगभरातले जे
लोणावळ्यातल्या आर्थिक दुर्बल मुलामुलींचा सामुदायिक विवाह सोहळा पार पडला. आई एकविरा देवी, जोगेश्वरी देवी आणि दुर्गा परमेश्वरी संस्थांनं या सोहळ्याचं आयोजन केलं. या सोहळ्यामध्ये बारा जोडप्यांचा सहभाग होता.
भंडाऱ्यामध्ये एसटी महामंडळाच्या भंगार बसेसमुळे प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. ठिकठिकाणी दररोज बस बंद पडतात, त्यामुळे प्रवाशांना त्रास सहन करावा लागतो. यासाठी यावर उपाययोजना कराव्यात अशी मागणी करण्यात येते. मुंबईतील गोखले उड्डाणपूल महिना अखेरपर्यंत खुला होणार आहे. या पुलाचं मुख्य बांधकाम हे शंभर टक्के पूर्ण झालंय. उर्वरित सर्व कामं ही तीस एप्रिलपर्यंत पूर्ण होतील आणि त्यानंतर वाहतूक पोलिसांबरोबर समन्वय साधून पूल वाहतुकीसाठी खुला करण्यासंदर्भात निर्णय घेतला जाईल. मुंबईतील विक्रोळी रेल्वे स्थानकाजवळच्या उड्डाणपुलाचं काम अंतिम टप्प्यात आलंय. पुलाचं बांधकाम आता पंच्याण्णव टक्के पूर्ण झालंय. पुलाची उर्वरित कामं एकतीस मे पर्यंत पूर्ण करण्याचं नियोजन आहे आणि या पुलाची पाहणी महापालिका अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांनी केली. अंबरनाथमध्ये वनविभागाच्या जागेत पालिकेकडून अनधिकृतपणे कॉन्क्रीट रस्त्याच्या कामाला मंजुरी देण्यात आली. त्यामुळे वनविभागानं पालिका, ठेकेदार कंपनी आणि जेसीबी ऑपरेटर विरोधात गुन्हा दाखल केला. या प्रकरणामुळे पालिकेचा भ्रष्ट कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. मुंबईतील धार्मिक स्थळं अठ्ठावीस एप्रिलपासून स्वच्छ होणार आहे. संपूर्ण सखोल स्वच्छता अभियान अंतर्गत ही विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात येईल. अठ्ठावीस एप्रिल ते नऊ मे दरम्यान सकाळी अकरा ते दुपारी एक दरम्यान संपूर्ण मुंबईमध्ये ही मोहीम हाती घेण्यात येणार आहे. शहापूरमधल्या भांगडी नदीची लोकसहभागातून स्वच्छता केली जाते. नदीतून गाळ काढण्याचं काम प्रगतीपथावर आहे. मागच्या पन्नास वर्षांपासून नदीतला गाळ काढलेला नव्हता. आता नदीची स्वच्छता होणार असल्यामुळे शहापूरकरांना स्वच्छ पाणी मिळणार आहे. कल्याणमध्ये मलेरियाच्या रुग्णांमध्ये वाढ झाली आहे. केडीएमसीच्या रुक्मिणीबाई रुग्णालयामध्ये मलेरिया आजारावर उपचार घेणाऱ्या रुग्णांच्या संख्येत गेल्या वर्षीपेक्षा यंदा सुमारे दहा टक्क्यांनी वाढ झाली आहे. दरम्यान मलेरियाची लक्षणं दिसताच रुग्णालयामध्ये जाऊन तातडीनं उपचार सुरू करावेत असा सल्ला डॉक्टरांनी दिला आहे. अकोला शहराला काही दिवसांपासून अशुद्ध गढूळ पाणी पुरवठा होत असल्यानं नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. मात्र आता यावर काटेपूर्णा जलशुद्धीकरण विभागाच्या अधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण दिले. नव्वद एम एल डी पाणी अकोला शहराला पुरवठा केला जातो. पाण्याचं रीतसर शुद्धीकरण केलं जातं असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. मात्र असं असूनही अकोला शहराला दूषित पाणी पुरवठा नेमका कुठून येतो याचा शोध घेणं गरजेचं आहे. पुढचे तीन दिवस राज्यातल्या काही जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाचा अंदाज भारतीय हवामान खात्यानं वर्तवलाय. विदर्भातल्या अनेक जिल्ह्यामध्ये पुढचे पाच दिवस विजांच्या कडकडाटासह पावसाचा हा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. काही जिल्ह्यामध्ये गारपिटीचा अंदाजही वर्तवण्यात आलाय.
जम्मू काश्मीरच्या पहलगामधल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या पुण्यातल्या पर्यटकांच्या कुटुंबियांची उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांत्वनपर भेट घेतली. यावेळी अजित पवारांनी राज्य शासन आपल्या पाठीशी भक्कमपणे उभं आहे असा धीर कुटुंबियांना दिला. जम्मू काश्मीरच्या पहलगामधल्या दहशतवादी हल्ल्यानंतर काश्मीरमध्ये अडकलेले सांगलीतले पंधरा पर्यटक आता सुखरूप घरी परतलेत. या पर्यटकांबरोबर जिल्हाधिकाऱ्यांनी संवाद साधला. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी पर्यटकांकडून काश्मीरमध्ये आलेल्या अनुभवांची माहिती घेतली. पालघरमध्ये मुस्लिम बांधवांनी पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध नोंदवला. यावेळी हाताला काळ्या फिती बांधून पाकिस्तान विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. दहशतवाद्यांना धडा शिकवण्याची यावेळी मागणी करण्यात आली. पहलगामधल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ लासलगावमध्ये मुस्लिम समाजानं मूक मोर्चा काढला. यावेळी हाताला काळ्या फिती बांधून हल्ल्याचा निषेध नोंदवण्यात आला. पाकिस्तानला धडा शिकवण्याची यावेळी मागणी करण्यात आली. पहलगामधल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ कल्याणच्या खडवलीमध्ये निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी शंभूदुर्ग संघटनेकडून दहशतवाद्यांच्या सात पिढ्यांना लक्षात राहील अशी शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली. भिवंडीमध्ये हिंदू समाजाच्या वतीनं निषेध मोर्चा काढण्यात आला. पहलगामधल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ पाकिस्तानचा झेंडा जाळण्यात आला. दहशतवाद्यांना धडा शिकवण्याची मागणी यावेळी करण्यात आली. पहलगामधल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ कल्याणमध्ये निषेध रॅली काढण्यात आली. यावेळी पाकिस्तान विरोधात घोषणाबाजी करत कॅन्डल मार्च काढला. हल्ल्यामध्ये मृत्यू झालेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. कल्याणच्या कुंदे गावातली जत्रा मोठ्या उत्साहात साजरी झाली. यात्रेमध्ये हरिपाठ, भजन, विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं होतं. यावेळी गावातून पालखी मिरवणूकही काढण्यात आली. लासलगावमध्ये बारदान दुकानाला आग लागली. या आगीमध्ये अंदाजे चार ते पाच लाख रुपयांचं बारदान जळून खाक झालं. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या ठिकाणी अग्निशमन दल उपलब्ध नसल्यामुळे टँकरनं आग विझवण्यात आली. पवईमध्ये दोन विद्यार्थ्यांच्या घरातून लॅपटॉपची चोरी झाली. दोन्ही विद्यार्थी इथे सहा मुलांसोबत शिक्षणासाठी पवईमध्ये राहतात. सकाळी दोघे बाहेर गेले, त्यानंतर घरी आल्यानंतर त्यांचे लॅपटॉप गायब असल्याचं लक्षात आलं. या प्रकरणात पोलिसांमध्ये त्यांनी तक्रार दिली. युरोपियन युनियननं ॲपल आणि मेटा या कंपन्यांना कोट्यवधींचा दंड ठोठावलाय. ॲपलवर चार हजार आठशे चौऱ्याहत्तर कोटी आणि मेटा कंपनीला एक हजार नऊशे एकोणपन्नास कोटींचा दंड आकारण्यात आलाय. युरोपियन युनियन अँटीट्रस्ट रेग्युलेटरनं हा दंड ठोठावलाय आणि हा दंड डिजिटल मार्केट कायद्यांतर्गत लावण्यात आला. ॲपल आणि मेटानं याला विरोध केला.
भिवंडी तालुक्यामध्ये एक लाख अठ्ठावीस हजारांची बनावट विदेशी दारू जप्त करण्यात आली. कोनगावमध्ये शिवम कॉम्प्लेक्स या इमारतीमध्ये एका फ्लॅटवर राज्य उत्पादन शुल्क विभागानं धाड टाकली. संजोग मुकादम या आरोपीनं अकरा बॉक्स बनावट विदेशी दारूचा साठा ठेवला होता आणि तो दारूमध्ये भेसळ करायचा. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ नाशिकमध्ये भाजप युवा मोर्चाकडून आंदोलन करण्यात आलं. भाजपच्या युवा मोर्चानं काळी फीत लावून निषेध नोंदवला. आंदोलकांनी मोबाईलचा टॉर्च लावून मोर्चा काढला. अशोक स्तंभ हुतात्मा अशोक स्तंभ ते हुतात्मा स्मारक परिसरामध्ये ही रॅली निघाली. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध कल्याणमध्ये करण्यात आला. नागरिक आणि सर्व राजकीय पक्षांतर्फे दहशतवाद्यांवर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना निवेदन देण्यात आलं. हे निवेदन कल्याणचे तहसीलदार सचिन शेजळ यांनी नागरिकांच्या शिष्टमंडळाकडून स्वीकारले. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा डोंबिवलीमध्ये अखिल भारतीय बैलगाडा संघटनेकडून निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला. दहशतवाद्यांविरोधात सरकारनं कठोर कारवाई करावी अशी मागणी बैलगाडा संघटनेनं केली. कर्जतमध्ये मुस्लिम बांधवांकडून पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध केला जातोय. मुस्लिम बांधवांनी हल्ल्यातल्या मृतांना श्रद्धांजली अर्पण केली. यवतमाळमध्ये मुस्लिम बांधवांनी हाताला काळ्या पट्ट्या बांधून दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त केला. सरकारनं पाकिस्तानला कायमचा धडा शिकवावा अशी मागणी मुस्लिम बांधवांनी केली. दिल्ली विधानसभेनंतर महापालिकेतही कमळ फुलले. राजा इक्बाल सिंग हे दिल्लीचे नवे महापौर झालेत आणि त्यामुळे दिल्ली विधानसभेनंतर आता महापालिकेतही भाजपा आली. आम आदमी पक्षाच्या हातातून दिल्लीची सत्ता पूर्णपणे गेलेली आहे. त्यानंतर आता दिल्ली महानगरपालिका सुद्धा आपच्या हातातून गेलेली आहे. सह्याद्रीमध्ये गिरणी कामगारांच्या विविध मागण्यांसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक पार पडली आणि यावेळी पनवेलमधल्या गिरणी कामगारांच्या घरांचा दोन वर्षांचा देखभाल खर्च माफ करण्याचे आदेश म्हाडा अधिकाऱ्यांना देण्यात आले. नवीन आकारण्यात येणारा मेंटेनन्सचा खर्च कमी करण्याचे आदेश दिलेत. दोन हजार चौतीस पर्यंत फडणवीस मुख्यमंत्री राहतील असं विधान चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. दोन हजार चौतीस पर्यंत महाराष्ट्र विकसित राज्य होणार आहे आणि त्यासाठी फडणवीसच मुख्यमंत्री हवेत असं त्यांनी म्हटलंय.
पहलगाममध्ये अडकलेल्या आणि कधी विमान प्रवास न केलेल्या पर्यटकांना एकनाथ शिंदेंनी त्यांना विमानातून घेऊन आले असं खासदार नरेश म्हस्के यांनी विधान केलं होतं. या विधानावर खासदार सुनील तटकरे यांनी जोरदार टीका केली. म्हस्के यांनी केलेलं विधान हे अत्यंत दुर्दैवी असल्याचं तटकरे म्हणाले.
संघटन
कृष्णा आणि गोदावरी खोऱ्या अंतर्गत येणाऱ्या सर्व धरणांच्या जलसाठ्याचा आढावा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी घेतला.
जानेवारीमध्ये सुरू केलेल्या पक्ष सदस्य नोंदणीचा सुद्धा आता विक्रम आपण यावर्षी पक्ष संघटनेने मोडला.
जलाशयातून होणारा अनधिकृत पाणी उपसा लवकरच थांबवावा असे आदेश पाटील यांनी अधिकाऱ्यांना दिले.
दीड कोटीच्या वर सभासद नोंदणी झाली.
जालन्याचे शिवसेनेचे नेते आमदार अर्जुन खोतकर यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. खोतकर पिता पुत्रांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. सोशल मीडियावरच्या चार वेगवेगळ्या अकाउंटवरून ही धमकी देण्यात आली आहे. अर्जुन खोतकर आणि त्यांचे पुत्र अभिमन्यू खोतकर यांना अनोळखी व्यक्तीने ही धमकी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रवक्ता पदावरील सर्व नियुक्त्या आता रद्द करण्यात आल्या. सरकारकडून बनवण्यात येणाऱ्या स्मारकाला समर्थन नको अशी भूमिका जितेंद्र आव्हाड यांनी मांडली. याला मुख्य प्रवक्ते महेश तपासे यांनी कडाडून विरोध केला. हा विरोध पाहता महेश तपासे यांची मुख्य प्रवक्ता पदावरून उचलबांगडी करण्यासाठी सर्वच प्रवक्त्यांच्या नियुक्त्या रद्द केल्याची माहिती सूत्रांनी दिली. दार्जिलिंगमधील सुकनाजवळ टॉय ट्रेनचं इंजिन रुळावरून घसरलं आणि या अपघातात कुणीही दुखापत कोणालाही झाली नाही असं रेल्वे अधिकाऱ्यांकडून स्पष्ट करण्यात आलंय. डोंबिवलीमधल्या बापूसाहेब फडके रस्त्यावर गुलमोहराचं एक जुनाट झाड अचानक कोसळलं. सुदैवानं जीवितहानी झाली नाही. फडके रोड हा सर्वाधिक वर्दळीचा रस्ता आहे, त्यामुळे या रस्त्यावर अचानक झाड कोसळल्यानं काही वेळ वाहतुकीची कोंडी झालेली. रोहामधल्या त्रिमूर्तीनगर परिसरामध्ये एकावर मधमाशांनी हल्ला केला. रामचंद्र कुलकर्णी असं त्यांचं नाव आहे. त्यांच्यावर रोह्यातल्या सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नांदेडमधल्या किनवटमध्ये दोन ट्रकची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. अपघातामध्ये एक ट्रक चालकाचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान अपघातात जखमी झालेल्या तिघांना रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलं.